काहीच व्हायना याला.
मी तुला काय बोलली, त्याला हलावंच लागतं.
झोप नाही, काही नाही, डोळे वगैरे असे खोल खोल गेलेत काळे. हे सगळ्यांना पोरांना जेवण वगैरे दिलं, पोरं. गुड मॉर्निंग, शुभ सकाळी. Anita Ramdas या कॉमेडी यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप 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 सारं स्वागत आहे. आज गौरीचा आहे दुसरा दिवस. काल गौरी आगमन झालं. तो तुम्ही ब्लॉग बघितलाच असेल. ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आज गौरी पूजन आहे, त्याच्यामुळं मी पुरणपोळी बनवते. बघा मस्तपैकी. ते 4-5 दिवस झाले झोप भेटत नाही, तर असे डोकं नाही फन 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 करत आहे, डोळे बिळे काय झालं पडले. तर पहिलीच तब्येत खराब होती, आता त्यातमध्ये जागरण वेगळंच, सगळे कामच काम येतं. जाऊ दे, असू दे, एवढंच कुठं जर रोज रोज असतंय. एवढे 4-10 8-10 दिवस मस्त वाटतंय पण. आणि कुणी कमेंट करून सांगतच नाही माझे व्हिडिओ कसे वाटतात कसे नाही. कमेंटमध्ये नक्की सांगत जा. एवढे जण बघतात, लाईक करत जा. लाईक करायला थोडी पैसे लागतात तुम्हाला. एवढ्या महिन्यातून मी व्हिडिओ बनवते. आमचा कॅमेरामॅन एवढा एका पाया उभा राहून व्हिडिओ बनवतो. हां, ते बघा कसा एका पाया उभा आहे, हलत नाही डोलत नाही. चला तर असंच कंटिन्यू करा. आम्ही आता पुरणपोळी बनवतो. भरपूर माणसांचं जेवण बनवायचं आहे. आमच्या आहोंचे मित्र ते येणार आहेत. आणि असं बी माझं भरपूर जेवण असतं. कधी बी नॉर्मल जरी बनवायचं असलं ना तरी मी ते 3 पावशेर तर डाळ टाकतच असते मी कधी बी. घरात आमच्या 4-5 माणसं खायला येतं, पण मी 3 पावशेर डाळ टाकत असते सगळ्यांना खाण्यासाठी. बहिणीची लेकरं असते तर भरपूर पाव म्हणजे इकडं तिकडं 1-2 द्यावं लागते, तर त्याच्यामुळे जास्तच करत असते. असंच कंटिन्यू करा. आमच्या आहो पण घरी इथं सगळं डेकोरेशन वगैरे झालंय मस्त. ओके, रात्री 1:30 वाजेपर्यंत जागी, 1:30 नाही 3 वाजेपर्यंत जागी होती मी रात्री 3 वाजेपर्यंत. व्हिडिओ एडिट केला, अपलोड करून ठेवला अनलिस्टेड करून. नंतर मग म्हणलं पर सकाळी लाईट राहतील नाही राहतील, वायफाय असतं नाही असतं, त्याच्यामुळं चला तर असंच कंटिन्यू करा. पटापट पटापट कामं करून घेते, नाही तर झोप लागते मला. मग आंघोळ वगैरे झाल्या तर आता आरती करायची आपल्याला. चला.
अरे हाच बाबा तिथं ते कधीपासून करतोय, बोल लवकर काय बोलायचं.
असं जर केलं तर माणसाने काय व्हिडिओ बनवायचे बरं? हां होय, ताटला का काय बसून बसून बंद कर.
अरे बाबा ते VPN बंद होईल, फटाफट कर.
कुठं याच्यात चालू आहे का?
कपडा कपडा.
मला मी आहे अशीच राहणार आहे, मला सुधरायचंच नाही. सुधरायचं असेल तर तुम्ही सुधरा. माझं काय झालं गेलं आता गंगेला मिळालं.
अरे बाबा संपव ना लवकर व्हिडिओ, काय टाइमपास लावलाय.
तू मोबाईल ठेवू जा, माझा मोबाईल ठेव, चार्जिंगला फोन. माझा मोबाईल फोन घ्यायचा नाही, फोन चार्जिंगला.
तिथे ठेवत नाही इकडून जा, इथे ठेवा गौरी.
सुप बिप घे.
सगळ्यांनी खाल्लंय भाकर. हा.
अरे लक्ष्मी देवाचा निवद, देवाचा निवद.
लक्ष्मी आहे मग. नाही नाही बोलत कोण आणि
हळूहळू पदर वरून घे. प्रसाद निवद
मला जायचं.
काय चाललंय? पोळ्याचं जेवण बनवायचं.
अरे
पुरणपोळी.
चटणी टाकून द्यायची
तिथं टाकून काय?
नाही फ्रीज.
गणपती कधी सोडायचा तुला? हा. हा. हा का? आणि ठेवणार आहेत का आता?
त्या बरं काय गाडी काय
त्या पिठात काय काय?
तर आता आमचं बघा, या आमच्या या अशी डॉल्फिन आली, आमची डॉल्फिन.
दिसते मला वाटतं खाता सोडा टाकला काय पण बाई.
अशी बघ जरा.
डॉल्फिन आहे, डॉल्फिन.
अशी हो.
खाता सोडा दिसते टाकला ना.
ही आमची डॉल्फिन आहे. काम चालू आहे आमचं पुरणपोळ्याचा स्वयंपाक.
खालच्या सोड्यांचे चिपकतात थोडी.
डाळ वगैरे सकाळी टाकली, शिजवलं बिजवलं. आता कुरड्या पापड भजे भजी वगैरे झाली.
चिपकतील ते कडे.
आता कणिक बिनिक मळून ठेवली. यांची जेवण वगैरे झाले तर माया जेवायला हाय एकटीला उपास. ते खाऊन पिऊन बसले तर. पण माझं कसं आहे, माझ्या गौरी आल्यात ना, त्याच्यामुळे उपवास पकडलाय. अगं ए बाई,
आम्ही भाजी भाकरी खाल्ली.
आम्ही भाजी भाकरी खाल्ली. घरची पालतो. अयो मला तेलापासून लांब राहायचं बाई, तेलाची लय भीती वाटते.
काय? जागरण आहे, जागरण देवाचं जागरण.
आणि अर्धा तास झालाय, मी एक तास
पकडलंय मी, पकडून.
साईबाबाचं शिवलीला पण आहे देवाचं.
झालंय, एक तास झालाय पुरण पडते ती पुरण ताई, त्या काहीच व्हायना याला.
मग मी तुला काय बोलली, त्याला हलावंच लागतं.
देवाचं काम आहे आता.
हलवते ना, अर्धा तास झालाय मी.
नाही बोलावं.
मला बाकीचे काम आहेत, रांगोळी काढायची, साडी घालायची.
ते गेलं इथं आलो आहे.
ती काय ती ती ती
इथं बघा ना कसं हलत आहे. हे बघा इथं पहिला इथं भजीच हलणार ते.
ते बघा कढईच हालायला लागली. डुकू डुकू चालू आहे त्या कढईतच.
आकाचं पीठ आहे ते.
हा कसं मिक्स आहे ते, मिक्सा.
मिक्ससाठी.
अगं लय चव लागते त्याची मिक्सरची.
आता ते कळण खाल्ल्यावर.
काय काय टाकलेलं आहे का मिक्सर?
उलटाने काढू का?
अगं मिक्स आहे ते, धर हलव याने.
कॅमेरा चालू झाला, मम्मी जास्तच ऍक्टिंग करते.
मुगाची डाळ आहे,
है ना, मग ऍक्टिंगच काय आली पाहिजे, करायलाच पाहिजे.
हरभऱ्याची आहे थोडी.
तू आला त्याचा वय ते सारथ्याच्या गतात आला काय तू?
मम्मी देते का नाही तू पैसे?
मी काय बोलत असलं का लय ओव्हर ऍक्टिंग करते. हॅलो हॅलो, काय हॅलो, निमेरात झाली हॅलो करते. निमेरात म्हणजे रात्रीचे आता वाजलेले तर 9. दुपारी सगळं जेवण वगैरे बनवलं, काही आलेले पाहुणे होते त्यांना जेवण वगैरे दिलं. दुपारी सगळ्यांना पोरांना जेवण वगैरे दिलं, पोरं जेवले. रात्रीचं भाकरी होत्या, भाज्या होत्या ठेवलेल्या निवदाच्या, ते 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 खाल्लं त्यांनी. मी बी थोडंसं गौरी डाळ आहे ती डाळ श्रावणी काकीने दिलेली. नाही आता खराब झाली, रात्रीची ती, सकाळीच खायची होती ना दुपारीच. नंतर ना मग आम्ही सगळे लोक जेवले, गौरींना नैवेद्य वगैरे दाखवला, सगळं सगळं झालं. पाहुणे आलेले होते काही, त्यांना जेवायला घातलं, पोरांना जेवायला घातलं, सगळ्यांना होनला त्यांना जेवायला घातलं, पोळ्या वगैरे जेवण बनवलं. आता संध्याकाळी पाहुणे येणार आहेत, म्हणजे सोसायटीमधलेच येतं ते लोक येणार आहेत जेवायला. तर व्हिडिओ असंच कंटिन्यू करा आणि माझा व्हिडिओ कसं वाटतं राहील, व्हिडिओ कसे वाटते तर कमेंटमध्ये नक्की सांगा. बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दुपारी मी साडी वगैरे घातली नव्हती, आता बी घातली बळबळच. अवतार बघा माझा, 4-5 दिवस झाले झोप नाही काही नाही आहे, डोळे वगैरे असे खोल खोल गेलेत, काळे झार पडले. तर बघा ना, सणसूद असले माणूस मेकअप शेकअप करून कसं टापटीपमध्ये राहतं. मला कामाने काही सुधरतच नाही, तरी पण ताई होती, माझी आई होती मदतीला, एवढं तेवढं करू लागेल. आणि माझे पोरं मदत नाही, काम वाढू वाढू ठेवत तिथं. एवढा मोठा स्वयंपाक बनवलाय, डाळ भात भाजी चपाती, आणि माझ्या पोराची फरमाईश काय, काय खायचंय?
चपाती.
चपाती. म्हणजे एवढा स्वयंपाक असून चपाती याला खायची, केवढं मोठं केलंय. आणि बाजूल्यांची आरती चालू आहे, ते लोक बोलले आम्ही आरती करून घेतो, 2-3 जण येणार आहेत. तर मग आरती वगैरे झाली की मग जेवण वगैरे पाणी वगैरे भरपूर काम येतं. चला तर थोडं भेटूया थोड्या वेळाने, असंच कंटिन्यू करा. अरे एवढं नको गोड खाऊ सारखं सारखं, येऊ सकाळपासून किती गोड खाल्ले, नुसतं गोड खाते. तर भेटूया थोड्या वेळाने. दूध वगैरे तापायला ठेवलंय,
नाही.
जेवायला येणार आहेत माणसं. बाय.